नमस्कार, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मुंबई आझाद मैदान येथे भिक्खू संघ मुंबईच्या नेतृत्वात बौद्ध धर्मियांचे बुद्ध विहार वाचविण्यासाठी आझाद मैदानात आंदोलन करण्यात आले. या संदर्भातील हा वृत्तांत.
संविधानाचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद! कुलकर्णीला निलंबित करा! कुलकर्णीला निलंबित करा! कुलकर्णीला निलंबित करा! बाबासाहेबांचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद! बाबासाहेबांचा अपमान करणारे कुलकर्णी मुर्दाबाद! जातीवादी कुलकर्णी मुर्दाबाद! गुंडागर्दी करणारे कुलकर्णी मुर्दाबाद! जातीवाद करणारे कुलकर्णी मुर्दाबाद!
हे महाबोधी महाविहारा जो आमच्या बौद्ध लोकांचं जो धार्मिक स्थळ आहे, हे स्थळ म्हणजे जेवढ्या बुद्धिस्ट लोक आहेत त्यांचा एक पूर्वी म्हणजे अशोक सम्राटच्या कालपासूनच जे तथागत भगवान सिद्धार्थ गौतमला बुद्ध आता प्राप्त झालेल्या ठिकाणी म्हणजे बुद्ध गया महाबोधी महाविहार म्हणून ते विहार आहे आपले. तर त्या विहारामध्ये 1949पासून हे जे विहार सरकारने एक ॲक्ट बनवलेला आहे, तो ॲक्ट बनवला, त्या ॲक्टमध्ये असे आहे की जो तिथं कलेक्टर होणार आहे, कलेक्टर त्या गया जो डिस्ट्रिक्ट आहे, गया डिस्ट्रिक्टमध्ये जो कलेक्टर होणार आहे तो कलेक्टर ब्राह्मणच असायला पाहिजे, तोच ब्राह्मण त्या बॉडीमध्ये असायला पाहिजे. अशी प्रकारे त्याने ॲक्ट बनवलं. तर त्याच्यामध्ये आपले लोक जो 9 लोक होतं त्या ह्याच्यामध्ये संस्थामध्ये, तो संस्था 9च्या 9 लोक ब्राह्मण होतं पूर्वी. मग जे काही कालामध्ये नेहरूच्या काळामध्ये एक आंदोलन झालं होतं, जो श्रीलंकाचं त्या अनागारिक धम्मपालने केलं होतं, तो करताना ते खूप मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनमध्ये थोडासा म्हणजे आपल्या लोकाला थोडाफार नॉर्मल करण्यासाठी, शांतता करण्यासाठी त्या बॉडीमध्ये त्यांच्या 5 आपले 4 अशी प्रकारचं त्याने बॉडी चेंज करून केलं होतं. पण आता एवढ्या वर्षापासून आता अशी म्हणजे एक नॉर्मल भाषामध्ये बोलायला गेलं तर एक हिंदू जो मंदिर आहे, हिंदू मंदिरमध्ये हिंदू पुजारी राहतात, जो बौद्ध आपले ख्रिश्चन जे आहे तो फादर राहतात चर्चमध्ये. मग आता मुसलमान झालं, मुसलमान म्हटलं तर एखादी आपलं मस्जिद आहे, मस्जिदमध्ये त्यांचं पुजारी राहतात. असे कुठेही दिसत नाही की हे जो पुजारी आमचं बौद्ध लोक या हिंदू लोक या मुसलमान याच्यामध्ये मंदिर मस्जिदमध्ये आहे या मंदिरमध्ये हिंदू लोक आहे, अशी प्रकारचं कुठेही दिसत नाही. पण बुद्ध गयामध्ये बौद्ध लोकांमध्येच, हे बौद्धच्या विहारमध्येच असे प्रकारचं का?
कारण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे एवढं जनजागृती झालं नव्हतं. आत्ता काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या प्रकारने आम्हाला या जो समाजला धम्म दीक्षा दिल्यानंतर आपल्या लोक खूप क्वालिफाईड झाला, जाणायला लागला, समजायला लागला, आपले लोक शिकायला लागला, तो नेमकी काय आहे, त्याच्यामुळे आम्ही आज प्रतिकार करतो, त्याला विरोध जतवतो की आमच्या या महाराष्ट्रामध्ये सर्वापेक्षा जास्त जास्त लोक बुद्धिस्ट लोक, सर्वापेक्षा जास्त बुद्धिस्ट महाराष्ट्रामध्ये आहे. बाबासाहेबाचं पुण्य, बाबासाहेबाच्या उपकारमुळे ह्या सर्व गोष्टी झाल्या. पर आता अशी बघायला गेलं की आम्ही लोकालाही जागृत करतो की आता बुद्धगयाला काही दिवसात, 15 दिवस अगोदरपासून जे अनशन बसलेला लोक होता, जे भंते लोक आहे, वयोवृद्ध आहे, म्हातारा आहे, ते लोक आता त्यांचं जो वयामुळे ते तेवढा बसू शकत नाही. खूप म्हणजे वेगळ्या परिस्थितीमध्ये एकदम कोणी आजारी पडलं. पण अशी घटना मी काल रात्री म्हणजे अशी ऐकायला गेलं की तिकडे जो भंतेजी राहत होतं अनशनला, तो भंतेजी लोकाला रात्री 1 वाजता तिथंच्या पोलीस प्रशासनने उचलून नेलं. अशी प्रकारचं हे बोलत. म्हणून हे आम्हाला नेहमीच अशी प्रकारचं आंदोलन करायला लागतं. आपल्या हक्कासाठी आपण नेहमीच आंदोलन करायला लागतं, असंच करत राहायचं का आयुष्यभर. पण म्हणून उपासक उपासिकाला एक जनजागृती पण आम्ही हे करण्यासाठी आहे की तुम्ही पण जागृत व्हा. आपल्या घरात लोक शिरलेला आहे. जेव्हा आपण घरामध्ये कोणी नसेल ना, तर कोणी चोर पसतात म्हणतात, घुसतात म्हणतात, घुसखोरी होतात. त्याच प्रकारने आत्तापर्यंत आपले लोक जागृत नाही. आता जागृत व्हा. आपल्या घरमध्ये तुम्ही जा, घुसा की आपल्या घर कोणतरी चोरून नेत आहे, घेऊन जात आहे. म्हणजे अशा प्रकारने आम्ही हे जो मोर्चा काढण्याचे उद्देश हे की उद्या हे जो आम्ही जास्त जास्त लोक जागृत झाले तर उद्या भविष्यामध्ये या जे काही प्रॉब्लेम आहे, जो दुसऱ्यावरती दुसऱ्या लोकांनी काय केलेलं आहे, त्याला अतिक्रमण केलेलं आहे, तो अतिक्रमण कमसे कम आपल्याकडे येऊ शकेल असे प्रकारचे भावनाने हे चालले आता. शायद उद्या भविष्यामध्ये, उद्यामध्ये आजही काही दिवसानंतर त्याने सरकारने ठोस निर्णय नाही घेतला तर आमचं पहिलं असं वाटतं की महाराष्ट्रापासूनच आम्ही पेटायला सुरू होईल आमचा समाज. अशा प्रकारने व्हा, असे प्रकारचे जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सर्व जेवढे आपले चॅनलमार्फत आपण आपले समाजपर्यंत, लोकांपर्यंत तुम्ही या जो न्यूज पोहोचवताय, तुम्हाला पण खूप खूप आमच्याकडून मंगलकामना. अशाच प्रकारचं आपण पोहोचावा.
Thank you.